नमस्कार, मी Manali. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये अटक झालेले वाल्मिक कराड यांची संपत्ती करोड नव्हे अरबमध्ये आहे. आज परिस्थिती अशी आहे की अरबपती असणारे वाल्मिक कराड ज्या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीचं वर्णन आपण करू शकतो की पायली भरली की शीख सांडते त्या म्हणीप्रमाणे आज त्यांची अवस्था झालेली आहे. विचार करा, ज्या जो व्यक्ती घरकाम करणारा व्यक्ती अरबपती होत असताना काय काय कारवाया केली असेल, कोणत्या कोणत्या बेकायदेशीर बाबी अवलंबिल्या असेल, डकारसुद्धा घेतली नाही. म्हणून आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती परिस्थिती अगदी संयुक्तिक आहे.